गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ कुठला तर तो म्हणजे मोदक. मग तो तळणीचा असो किंवा उकडीचा असो. तर आज आपण गणेश जयंतीविषयी मस्त असे अगदी महिनाभर खुसखुशीत राहणारे आणि कुरकुरीत असे तळणीचे मोदक बनवणार आहोत. परंतु हे तळणीचे मोदक आहे ना, हे बघा किती एकसारखे असे झालेले आहे. असे एकसारखे मोदक बनवण्यासाठी ना एक भन्नाट ट्रिक आज आपण व्हिडिओमध्ये वापरलेले आहे. अप्पे पात्राचा वापर करून किंवा तुम्ही वाटीचा वापर करून असे एकसारखे मोदक बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा.
तर मोदक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण आता सारण तयार करून घेऊया. तर ह्या मोदकांसाठी ना आपण सुखं सारण तयार करणार आहोत. यामध्ये ओलं नारळ न वापरता सुखं नारळ वापरून आपण हे सारण तयार करणार आहोत. त्यामुळे आपले मोदकसुद्धा भरपूर दिवस टिकतात. तर इथे कढाईमध्ये 2 चमचेभर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट थोडीशी जाड जाड आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अगदीच पावडर वापरायची नाही, तर थोडीशी जाड जाड कट केले ना तर मस्त असे खाताना दाताखाली येतात. तर काही मिनिटांसाठी मी छान कुरकुरीत करून घेतलेले आहे. आता इथे मी मेजरिंग कपाने 1 कपभर सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि कप भरताना थोडंसं दाबून भरायचं आहे, हलक्या हाताने भरायचं नाही. आपल्याला ह्याकरता मोजून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला साखरेचा व्यवस्थित अंदाज येईल. आता हे जे खोबरं आहे ना, मी छान असं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. बारीकच किसणीने किसायचं आहे, मोठ्या किसणीने किसू नका, नाहीतर खोबऱ्याचे अगदी लांब लांब धागे राहतात. तर हे पहा, अगदी काही मिनिटांसाठी हे मी परतवून घेतलेलं आहे, कुरकुरीत करून घेतलेलं आहे. हलकंसं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचं नाही. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपलं हे खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता इथे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. तर हे जे सुकं सारण आहे ना, हे आपण करंजीसाठी देखील वापरू शकतो. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर मिसळायची आहे. तर आता त्यापूर्वी यामध्ये मी पाव चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे. थोडंसं इथे मी जायफळसुद्धा किसून घालणार आहे, त्यामुळे छान असा फ्लेवर आपल्या सारणाला येणार आहे. तर थोडंसं मी यामध्ये जायफळसुद्धा किसून घातलेलं आहे आणि अजूनच छान अशी माव्यासारखी किंवा खव्यासारखी टेस्ट यावी ना, याकरता मी 2 चमचे मिल्क पावडरसुद्धा टाकलेली आहे. आता ज्या कपाने खोबरं मोजून घेतलेलं होतं ना, त्याच कपाने अगदी पाव कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता मिल्क पावडर घालणं इथे पूर्णपणे पर्यायी आहे. मिल्क पावडर वापरल्यामुळे ना आपल्या सारणाला खूप छान अशी टेस्ट येते, यामुळे मी 2 चमचे वापरलेले आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले ना तरीही चालेल. त्यानंतर हे जे सारण आहे ना, थोडंसं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी जास्त खोबऱ्याचे अख्खे जे किस असतो ना तो दिसायला नको, तर थोडंसं हलक्या हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. हे सारण बनवून तुम्ही अगदी महिना ते 2 महिने हवाबंद डब्यामध्ये जरी ठेवलं ना तरीही अजिबात खराब होत नाही. आता सारण इथं आपलं तयार झालेलं आहे. मोदकांच्या पारींसाठीचं मिश्रण तयार करून घेऊया. तर इथे मिक्सिंग बाउलमध्ये आता मेजरिंग कपानेच मी सगळे जिन्नस मोजून घेणार आहे. तर 1 कपभर एवढा मैदा घेतलेला आहे. इथे तुम्हाला मैद्याचे जर हे मोदक बनवायचे नसेल ना तर 1 कपभर तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा चाळून घेऊ शकता. आता सेम कपाने पाव कप आणि चमच्याने मोजून म्हणाल तर 4 चमचे अगदी बारीक रवा असतो ना तो इथे घ्यायचा आहे, जाड रवा घेऊ नका. आणि छान असं बाइंडिंग आणि खुसखुशीत आपले जे मोदक व्हावे ना याकरता 2 चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ जरूर वापरा, त्यामुळे आपले जे मोदक आहे ना मस्त असे खुसखुशीत होतात. चवीपुरतं मीठही टाकून घेतलेलं आहे आणि अजून छान मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत व्हावे ना याकरता मी 3 चमचे भर इथे कडकडीत तुपाचं मोहन घातलेलं आहे. तेलाचंही घातलं ना तरीही चालेल, परंतु तुपाचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान येतो, त्यामुळे इथे शक्यतो तूपच वापरा. तूप भरपूर गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताने चोळून चोळून हे जे तूप आहे ना व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून जे मोहन आहे ना पिठाला अगदी व्यवस्थित एकसारखं असं बसलं जाईल. तर लगेचच आता हे पीठसुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीची मूठ वळून बघायची, असा घट्ट गोळा तयार झाला की समजायचं आपलं जे मोहन आहे पिठाला अगदी व्यवस्थित बसलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला अगदी मस्त असा मीडियम घट्ट ह्या पिठाचा गोळा मळायचा आहे. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, अगदी मीडियम घट्ट आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून मी इथे मस्त असा पिठाचा मीडियम घट्ट हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर हे पहा, अगदी मस्त असा हा पिठाचा गोळा या ठिकाणी तयार झालेला आहे. जास्त सैल जर झाला ना तर आपले जे मोदक आहे ना, किंवा जेव्हा आपण पारी लाटतो ना तर आपले जे मोदक आहे मैदासुद्धा जास्त सैल होत जातो, मोदक व्यवस्थित होत नाही. त्यामुळे थोडासा घट्ट झाला तरी चालेल, पण सैल ठेवू नका. आता हे आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 10 मिनिटं मुरल्याच्या नंतर इथे तुम्हाला दिसत असेल पीठ अगदी छान व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा हाताने एकजीव करून घेऊया आणि लगेचच आता आपण मोदक बनवायला घेऊया. हे जे मोदक आहे ना बनवणं खूप सोपं आहे, परंतु बऱ्याच जणांना जमत नाही. परंतु मी जी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे ना अगदी साधी सिंपल सोपी आहे, अगदी कोणीही बनवू शकतं. मळून घेतल्यानंतर इथे मी छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. सगळ्याच पिठाचे मी एकदाच गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे सारखे सारखे गोळेसुद्धा तयार करावे लागणार नाही. तर हे पहा, मस्त असे आपले इथे पिठाचे गोळे या ठिकाणी तयार झालेले आहे. लगेचच आता लाटून घेऊया. आणि हे जे पिठाचे गोळे तयार करून ठेवलेले आहे ना ते आपल्याला एखाद्या सुती कापडाने झाकून ठेवायचं आहे. सुकाच आहे, ओलं बिलं करायची काहीही गरज नाही. तर इथे मी थोडासा मैदाच घेतलेला आहे किंवा तुम्ही गव्हाचं पीठ घेतले ना तरीही चालेल. अगदीच थोडासा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जमेल तितकी पातळ पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त जाड ठेवू नका, नाहीतर आपले जे मोदक आहे ना तळल्यानंतर मऊ पडतात. त्यामुळे होता होईल शक्यतो जितकी पातळ तुम्ही पारी लाटाल ना तेवढे जे मोदक आहे ना एकदम मस्त असे खुसखुशीत तयार होतात. तर इथे तुम्हाला दिसत असेल अगदीच पातळ मस्त अशी ही एकसारखी पारी मी इथे लाटून घेतलेली आहे. अशीच तुम्हालाही लाटायची आहे, जाड ठेवू नका. पारी जर जाड राहिली तर आपले जे मोदक आहे ना हे कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्याऐवजी अगदी नरम पडतात. तर अशा काही पाऱ्या मी इथे 2 ते 3 लाटून घेतलेल्या आहे. सगळ्यात सोपी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवते. आता हा पहिला जो मोदक आहे ना तुम्हाला इथे मी ह्या वाटीने बनवून दाखवते. वाटीने आता अशी जी वाटी आहे ना प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच किंवा नसेल तर पुढे तुम्हाला मी पर्याय म्हणून सांगणारच आहे.
लाटून घेतलेली पारी जी आहे ना ती आपल्याला ह्या वाटीमध्ये छान अशी बसवायची आहे आणि त्यामध्ये अगदी भरगच्च असं सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि अगदी कोणीही सहज बनवू शकता. वाटीने जर तुम्ही असे मोदक बनवले ना तर अगदी एकसारखे होतात. जेव्हा आपण हे तळणीचे मोदक बनवतो ना, हाताने आपण कळ्या पाडून बनवतो तर ते एकसारखे होत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीची वाटी असेल ना त्यामध्ये अगदीच एकसारखे असे आपले मोदक तयार होतात आणि अतिशय सोपे जातात. कुठेही आपल्याला जास्त हे जे मोदक आहे ना बनवताना त्राससुद्धा होत नाही. आता यामध्ये अगदी भरगच्च 2 ते 2.5 चमचे सारण मी भरलेलं आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे ना त्या पद्धतीने तुम्हाला मोदकांची पोटली तयार करायची आहे किंवा याला कळ्या पाडायच्या आहे. अगदी जवळजवळ जवळजवळ आपल्याला ह्याच्या ज्या कळ्या आहे ना ह्या पाडून घ्यायच्या आहे. म्हणजे जी पोटली आहे ना ती तयार करून घ्यायची आहे आणि याला आपल्याला पाणी वगैरे किंवा दूध वगैरे सुद्धा लावायची गरज नाही. तर हे पहा, तुम्हाला इथे दिसतच असेल अगदी जवळजवळ मी याच्या ज्या कळ्या आहे ना तयार करून घेतलेल्या आहे. त्यानंतर हा मोदक उचलायचा, हातावरती एकाच दिशेने फिरवायचा आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. वरती जर जास्त पीठ राहिलं ना तळल्यानंतर फक्त पीठच लागेल आणि ते व्यवस्थित तळलं सुद्धा जाणार नाही. अगदीच मस्त असा पातळ आपल्याला वरतून जो मोदकाचा वरचा शेप आहे तो द्यायचा आहे. तर इथं माझा थोडासा छोटा झालेला आहे, तुम्ही थोडासा मोठा केला तरीही चालेल. अगदी मस्त असा कळीदार या ठिकाणी आपला मोदक तयार झालेला आहे. मस्त असा सुबक हा मोदक दिसत आहे. तर हे पहा, अतिशय सुंदर सुबक आणि कळीदार आपला मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. तर दुसरीही पारी घेतलेली आहे. अतिशय सोपी आहे. फक्त आपल्याला वाटीमध्ये जी पारी आहे ना खालच्या दिशेने थोडीशी प्रेस करायची आहे, म्हणजे वाटीमध्ये बसवायची आहे. तर यामध्ये पुन्हा एकदा 2 चमचेभर आपल्याला सारण घालायचं आहे. सारण आपल्याला कमी भरायचं नाही, नाहीतर मोदक खाताना फक्त वरची पारी लागेल आणि आतील जी सारणाची टेस्ट आहे ना ती लागणार नाही. त्यामुळे तुम्ही जमेल तितकं भरगच्च ह्यामध्ये सारण भरू शकता. अजिबात मोदकसुद्धा फुटत नाही किंवा फाटतसुद्धा नाही. तर पुन्हा एकदा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला ह्या मोदकांची जी पोटली आहे ना ती तयार करायची आहे किंवा कळ्या जरी पाडल्या ना तरीही चालेल, परंतु हे जे मैद्याचं पीठ असतं ना थोडंसं सैल झालेलं असतं, त्याच्या कळ्या व्यवस्थित पाडता येत नाही. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ही पोटलीच तयार करायची आहे आणि त्यामुळे आपल्या मोदकांना कळ्याही खूप छान आणि सुंदर दिसतात. तर हे पहा, मस्त अशी पोटली या ठिकाणी मी तयार करून घेतलेली आहे. वरती जे राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ आहे ते सुद्धा आता काढून टाकते. तर हे पहा किती छान मस्त अशा कळ्यासुद्धा या ठिकाणी पडलेल्या आहे. आणि ह्या ज्या कळ्या आहे ना जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तर मस्त अशा उमलल्यासारख्या अगदी फुलाप्रमाणे उमलतात आणि आपले मोदकसुद्धा अगदी फुग्याप्रमाणे टम्म असे फुगतात. तर हा आपला दुसराही मोदक तयार झालेला आहे. आता प्रत्येकाच्या घरीच अशी छोटी वाटी असतेच किंवा नसेल त्याला पर्याय म्हणून तुम्ही जे आप्याचं जे पात्र असतं किंवा आप्याचं जे भांडं असतं ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी एकसारखे मोदक तयार करू शकता. अगदी त्यामध्ये सुद्धा जसे मी वाटीमध्ये मोदक बनवले ना सेम तसेच मोदक तयार होतात. मस्त अशी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. त्यामध्ये सुद्धा अगदी 2 ते 2.5 चमचे भरगच्च सारण भरायचं आहे आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला पोटली बनवायला सांगितलेली ना अगदी सेम तशीच पोटली बनवायची आहे. वाटी असेल तर वाटीने बनवा किंवा वाटी नसेल छोटीशी तर अशा पद्धतीने अप्पे पात्रामध्ये सुद्धा तुम्ही हे मोदक बनवू शकता. तर हे पहा अगदी जवळजवळ मस्त अशी याची मी पोटली तयार करून घेणार आहे आणि अप्पे पात्रामध्ये सुद्धा आपला मस्त असा मोदक तयार झालेला आहे. ज्याप्रमाणे वाटीमध्ये एकसारखे मोदक तयार होतात ना अगदी तसेच अप्पेच्या भांड्यामध्ये सुद्धा आपले एकसारखे मोदक तयार होतात. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल किंवा तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल ना त्या पद्धतीने तुम्ही हे कळीदार मोदक बनवू शकता. तर आता मी राहिलेले मोदकसुद्धा सेम पद्धतीने तयार करून घेते आणि त्यानंतर लगेचच आपण आता तळून घेऊया. तर जेवढे मोदक आपले तयार झालेले आहे ना ते आपल्याला एखाद्या सुती कापडाने झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून कडक होऊ नये आणि कडक झाल्यामुळे तेलात तळताना फाटू नये. तर जेवढे आपले मोदक तयार झाले ना ते लगेचच झाकून ठेवायचे. तयार केलेले मोदक आपण आता तळून घेऊया. तळत असताना काही गोष्टींची इथे आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. तेल आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे. कमी किंवा मोठ्या गॅसवरती तळायचं नाही. कमी गॅसवरती तळले तर आपले जे मोदक आहे हे जास्त तेलकट होण्याची शक्यता असते आणि मोठ्या गॅसवरती तळले तर वरतून रंग चेंज होतो आणि आतून ते व्यवस्थित तळले जात नाही. तर ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तेलाचं जे प्रमाण आहे ना ते आपल्याला जास्त ठेवायचं नाही, नाहीतर आपले जे मोदक आहे ना हे लगेचच खालच्या दिशेने म्हणजे तोंड होतं त्यांचं आणि व्यवस्थित तळले जात नाही. तर मस्त असे हे फुग्याप्रमाणे टम्म हे मोदक फुगलेले तुम्हाला इथे दिसत असतील. किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहे ते सुद्धा हे बघूनच तुम्हाला अंदाज आलाच असेल. मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे तळून काढायचे आहे आणि त्यानंतर काढायचे आहे. तर हे पहा, पहिली बॅच माझी इथे तळून झालेली आहे. अजून काही मोदक आता मी तुम्हाला तळून दाखवते. जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं असेल ना तर थोडंसं वाढवून घ्यायचं आणि त्यानंतर हे मोदक तळायला घ्यायचे आहे. तर आता या दुसऱ्या बॅचमध्ये मी राहिलेले सगळे मोदक टाकून घेतलेले आहे आणि अलट पलट करत मस्त असे मस्त बदामी रंगावर येईपर्यंत आता हे मी तळून काढणार आहे. मस्त हे खुसखुशीत आपले मोदक तयार होतात. अगदी महिना ते 2 महिने जरी ठेवले ना तरीही अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये ना आपण सुकं खोबरं वापरलेलं आहे. यामध्ये जर तुम्ही ओलं खोबरं वापरलं तर हे एक 7 ते 8 दिवस टिकतात, त्यापेक्षा जास्त टिकत नाही. तर मस्त असे आपले खुसखुशीत कुरकुरीत हे आपले तळणीचे मोदक या ठिकाणी तयार झालेले आहे. तुम्ही हे हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवले ना तर महिना ते 2 महिने अजिबात खराब होत नाही आणि कुरकुरीतच राहतात. तर मोदक तर पहा काय मस्त असे खुसखुशीत झालेले आहे, जराही कुठेही तेलकट झालेले नाही, रंगही अगदी छान आलेला आहे, तळले सुद्धा अगदी मस्त झालेले आहे. तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल.
की जे आपले मोदक आहे ना मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेले आहे. हे पहा, आहे की नाही कुरकुरीत आणि खुसखुशीत हे मोदक. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर येत्या गणपतीमध्ये जरूर ट्राय करून पहा. कसे झाले ना ते कळवायला सुद्धा मला अजिबात विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.